सगळ्या पक्षांकडून लोकसभेसाठी उमेदवारांची घोषणा होतेय, पण या निवडणुकीत मुस्लिम प्रतिनिधित्व पूर्णपणे गायब झाल्याचं दिसतंय. हिंदुत्ववादी पक्षांकडून खरं तर मुस्लिम समुदायाला कोणत्याही अपेक्षा नाहीयेत, पण स्वतःला धर्मनिरपेक्ष म्हणवणाऱ्या आणि परंपरेनं मुस्लिम मतांना आपला मानणाऱ्या काँग्रेस राष्ट्रवादीसारख्या पक्षांनी देखील यावेळी अजूनही मुस्लिम उमेदवार दिलेला नाही. काय आहे सध्या परिस्थिती जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय लोकमत. 2011च्या जनगणनेनुसार 11 कोटींहून अधिक लोकसंख्या असलेल्या महाराष्ट्रात 11.54% म्हणजेच 1.5 कोटी लोकसंख्या मुस्लिम समाजाची आहे. उत्तर कोकण, खानदेश, मराठवाडा, पश्चिम विदर्भात मुस्लिमांची संख्या जास्त आहे. मुंबईतील जागांसह सुमारे 40 विधानसभा मतदारसंघांमध्ये मुस्लिम समाजाची भूमिका महत्वाची आहे. आकडेवारी बघायची तर महाराष्ट्रातील लोकसभेच्या 48 पैकी 4 जागा अशा आहेत जिथे 21 ते 30% मुस्लिम मतदार हा राजकीय दृष्ट्या निर्णायक स्थितीत आहे. 7 जागा अशा आहेत जिथे मुस्लिम मतदार 15 ते 20% आणि ज्याचा परिणाम निवडणुकीच्या निकालावर होतो. याशिवाय महाराष्ट्रात 11 ते 15% मुस्लिम मतदार असलेल्या 11 जागा महत्वाच्या आहेत, तर उर्वरित सर्व जागांवर 5 ते 10% मुस्लिम मतदार आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसनं 7 मुस्लिम उमेदवार दिले होते. मोदींची हिंदुत्वाची लाट असताना देखील 3 मुस्लिम आमदार निवडून आले होते. मात्र 2019 मध्ये महाराष्ट्र विधानसभेत मुस्लिम आमदारांची एकूण संख्या 10 होती. त्यात 2 राष्ट्रवादी, 2 सपा, 2 MIM आणि 1 शिवसेनेच्या आमदाराचाही समावेश होता. तसा रेकॉर्ड पाहायचा तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत नोंदणीकृत राजकीय पक्षांनी 20 मुस्लिम उमेदवार दिलेले, त्यापैकी 10 विजयी झाले आणि त्यानुसार मुस्लिम उमेदवारांचा विजयाचा स्ट्राईक रेट हा 50% होता असं म्हणू शकतो. तर MIMचे इम्तियाज जलील हे 2019च्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील 48 जागांपैकी तेव्हाच्या औरंगाबाद मतदारसंघातून निवडून आलेले एकमेव मुस्लिम खासदार होते. यावेळी देखील इम्तियाज जलील पुन्हा निवडणूक लढवत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात काँग्रेस हे मुस्लिम समुदायाची स्वाभाविक निवड मानली जाते. बहुतांश मुस्लिम आमदार आणि खासदार हे काँग्रेस पक्षाचेच आहेत. MIMच्या एंट्रीपूर्वी काँग्रेस पक्ष सर्वाधिक मुस्लिमांना निवडणुकीच्या मैदानात उतरवायचा. पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री असतानाच्या सरकारच्या काळातच मुस्लिम समुदायाला शिक्षणात 5% आरक्षणाची तरतूद देखील करण्यात आली होती. जून 9, 1980ला अब्दुल रहमान अंतुले यांच्या रूपानं महाराष्ट्राला पहिला आणि एकमेव मुस्लिम मुख्यमंत्री काँग्रेसनंच दिला. मात्र आश्चर्याची बाब म्हणजे या निवडणुकीत मुस्लिम लोकांचा आवडता पक्ष असलेल्या काँग्रेसनं आतापर्यंत एकाही मुस्लिम व्यक्तीला उमेदवारी दिलेली नाही. मुंबईच्या उत्तर मध्य मतदारसंघातून प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष आणि माजी आमदार नसीम खान यांच्या नावाची चर्चा होतीये, पण काँग्रेसनं अद्याप त्यांचं नाव जाहीर केलेलं नाही, कारण नसीम खान यांच्यासोबत इतर नावांची देखील चर्चा सुरू आहे. खरं तर या जागेवर सुमारे 24% लोकसंख्या मुस्लिम मतदारांची आहे. मराठी 34%, उत्तर भारतीय 15%, गुजराती राजस्थानी 11, दक्षिण भारतीय 9, ख्रिश्चन 5 आणि इतर 2%. आतापर्यंत महाराष्ट्रातून कोण कोण मुस्लिम खासदार निवडून आल्यात त्यावर देखील आता एक नजर टाकूया. मोहम्मद मोहिबुल हक 1962 साली अकोलामधून निवडून आले.
समदली सय्यद 1967ला जळगावमधून निवडून आले. के. एम. असगर हुसेन हे अकोलातून 1967 आणि 1971 साली, अब्दुल सालेभाई हे मुंबईतून 1971 साली, तर अब्दुल शफी हे चंद्रपूरमधून 1971 साली निवडून आले. गुलाम नबी आझाद हे वाशिममधून 1980 आणि 1984 साली निवडून आले, तर काजी सलीम औरंगाबादमधून 1980 साली निवडून आले. हुसेन दलवाई हे 1984 मध्ये रत्नागिरीतून निवडून आले, तर अब्दुल रहमान अंतुले हे 1989, 1991, 1996 आणि 2004 मध्ये रायगडमधून निवडून आले. आणि त्यानंतर इम्तियाज जलील हे औरंगाबादमधून 2019 साली निवडून आले. आता वंचितकडून आणि अर्थातच MIM कडून मुस्लिम उमेदवार जाहीर केले जात आहेत, पण स्वतःला धर्मनिरपेक्ष म्हणवणाऱ्या आणि परंपरेनं मुस्लिम मतांना आपलं मानणाऱ्या काँग्रेस, राष्ट्रवादीसारख्या पक्षांनी यावेळी अजूनही मुस्लिम उमेदवार दिलेला नाही आणि त्यामुळेच या निवडणुकीत मुस्लिम प्रतिनिधित्व पूर्णपणे गायब झाल्याचं दिसतंय. या विषयावर तुम्हाला काय वाटतंय? कमेंट करा आणि नक्की सांगा. आणि अर्थातच लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.